नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. सध्या सोशल मीडियावर रोज कोणी ना कोणी कोणता ना कोणता व्हिडिओ पोस्ट करत असतं. यातील काही व्हिडिओ पाहून नेटकरी हळहळतात देखील, तर काही व्हिडिओंच्या माध्यमातून संबंधितांना मोठी मदतही मिळत असते. अशीच मदत साताऱ्यातील एका बाळाला मिळणार असून एका आईचा आपल्या 3 वर्षाच्या बाळाला दगडाला बांधून मोलमजुरी करणारा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता या बाळाच्या मदतीसाठी खुद्द एकनाथ शिंदे धावले आहेत. निलेश चव्हाण असे या 3 वर्षाच्या बाळाचं नाव आहे. 2 दिवसांपूर्वी वाई येथील मोनाली अक्षय चव्हाण यांच्या 3 वर्षाच्या बाळाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. व्हिडिओमध्ये या बाळाच्या एका पायाला दोरी बांधून त्याला दगडाला बांधून ठेवल्याचं दिसतं, तर शेजारीच त्याची आई उन्हातान्हात मोलमजुरी करतानाही दिसते. घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे आणि पोटची खळगी भरण्यासाठी या बाळाला आपल्या मनावर दगड ठेवून या चिमुकल्याला बांधून ठेवावं लागतं. या व्हिडिओत बाळाचा एक पाय गुडघ्यातून पूर्ण मुडपल्यासारखा दिसत आहे. यासोबतच त्याला जन्मतः ऐकता व बोलता येत नाही अशा कर्णबधिर मुलांसाठी कॉक्लियल इम्पॅक्ट नावाची शस्त्रक्रिया फायदेशीर ठरते. त्यामुळेच या बाळाच्या आईवडिलांनाही त्याची शस्त्रक्रिया करायची आहे. मात्र आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे या उपचाराचा खर्च ते करू शकत नाहीत. दरम्यान हा व्हिडिओ व्हायरल होताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या बाळाला मदत करायचं ठरवलं. शिंदेंच्या वैद्यकीय विभागाचे प्रमुख मंगेश चिवटे यांनी या कुटुंबियांशी संपर्क साधून निलेशच्या उपचाराचा संपूर्ण खर्च आपण करणार असल्याचं कळवलं. जे ऐकून चव्हाण कुटुंबियांना अश्रू अनावर झाले. माझं बाळ बोलावं एवढीच माझी इच्छा आहे, असं या बाळाची आई म्हणाली आणि हीच इच्छा आता पूर्ण होणार आहे. एकनाथ शिंदे यांच्या वैद्यकीय विभागाकडून निरोप मिळताच या बाळाला घेऊन त्याचे आई-वडील ठाण्यातील शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयात पोहोचले. आता या बाळाची डॉक्टर प्रदीप रुपल हे तपासणी करणार असून त्यानंतर त्यांच्यावर पुढील उपचार कसे करायचे हे ठरवलं जाणार आहे. तरी उपचाराचा सर्व खर्च एकनाथ शिंदे यांच्या वैद्यकीय विभागातून केला जाणार असल्यानं या एका व्हिडिओने निलेशचं पूर्ण आयुष्य बदलणार आहे. यामुळेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.